त्या बिल्डिंगमध्ये 40 फॅमिली आज राहतात, ते सगळे तणावाखाली आहेत आणि याला फक्त जबाबदार युट्यूबर चॅनल आणि भारती आहे आणि मी यांच्यावर दोघांवर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करणार आहे. नमस्कार, मी कल्पेश कुंभार. मी शहाबाज गावामध्ये राहतो. एका युट्यूबरनी माझ्या बिल्डिंगची न्यूज टाकली होती आणि त्यामध्ये जे वाडेकर मॅडम बोलतायत ते धादांत खोटं आहे. कारण आम्ही त्यांना 2013 रोजी 23 लाख रुपये मॅडम दिलेत त्यांचा हिस्सा म्हणून. त्यानंतर त्यांचं प्रॉपर्टी कार्डवरचं नावही निघलेलं आहे. बिल्डिंग रेडी होऊन 10 वर्ष झालेले आहेत. त्यानंतर आताच का ही व्हिडिओ आली आणि जी युट्यूबरनी व्हिडिओ टाकलेली आहे ती कुठली शहानिशा न करता त्यांनी टाकलेली आहे. त्यामुळे मला भरपूर मानसिक त्रास झालाय.
तर नक्की काय झाला होता प्रकार आणि तुम्हाला हा जो मानसिक त्रास झाला त्याच्या मागचं कारण काय?
मॅडम, हा युट्यूबर आहे, यांनी जी न्यूज लावली होती यांनी कुठलीही माहिती न घेता पहिली गोष्ट न्यूज लावली आणि जे भारती वाडेकर न्यूजमध्ये बोलत आहेत, मी त्यांना मारहाण केली, त्यांच्या भावाला मारहाण केली, असं कधीही झालेलं नाहीये. असेल तर त्यांनी मला पुरावा दाखवा ना. आणि युट्यूबरनी जी न्यूज लावली त्यावेळेस त्यांनी मला फोन करून विचारायला पाहिजे होतं, हे बघा, ही भारती वाडेकरची मॅडम सही आहे, हा तिचा फोटो, हे सगळे पेपर माझे ते अवेलेबल आहेत, रजिस्ट्रेशन केलेले आहे आणि ते राहतात भिंगारलीला. आता त्यांचा काहीही या जागेशी संबंध राहिलेला नाहीये मॅडम.
सर, एकूणच आपली काय मागणी असेल आणि काय आपण या पुढचं स्टेप काय असेल?
ही माझी बदनामी केलेली आहे, त्याला फक्त युट्यूबर चॅनल आणि भारती वाडेकर जबाबदार आहेत. मी त्यांच्या विरोधात लवकरच पोलिसात तक्रार करणार आहे, वकिलामार्फत नोटीस पाठवणार आहे.
सर, प्रॉपर्टीचं जे काय आहे?
ही आमची 2013ला आमची इथं जागा खुलली होती, जुनं घर होतं. त्यानंतर ती भारती जी आहे त्यांची नावं होती प्रॉपर्टी कार्डमध्ये. त्यांना आम्ही रितसर त्यांच्याबरोबर ॲग्रीमेंट केला, 2013ला ॲग्रीमेंट केला. त्यांना 23 लाख रुपये बँकेतनं आम्ही दिलेत मॅडम. त्यानंतर बिल्डिंग बनवून रेडी झाली. त्या बिल्डिंगमध्ये 40 फॅमिली आज राहतात, ते सगळे तणावाखाली आहेत आणि याला फक्त जबाबदार युट्यूबर चॅनल आणि भारती आहे. आणि जी ती व्हिडिओमध्ये बोललेली आहे की मला मारहाण केली किंवा काय, असं काही झालेलं नाही मॅडम. असेल तर त्यांनी मला पेपर दाखवावे आणि मी यांच्यावर दोघांवर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करणार आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.